नमस्कार मित्रांनो, काल परवाच मुख्यमंत्र्यांनी सांगितले की सोयाबीन आणि कापूस हे शेतकऱ्यांचे सर्व शासनामार्फत खरेदी केले जाईल. मग ते नाफेड असो, पणन महासंघ असो अथवा केंद्र शासनाच्या माध्यमातून असो, हे सर्व सोयाबीन आणि कापूस हे शेतकऱ्याचे खरेदी केले जाईल. पण बाजारात सध्या नवीन सोयाबीनला तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये भाव मिळत आहे. त्यामुळे सरकारने हमीभावाने खरेदी सुरू करणे सध्या आवश्यक असतानाही त्याबाबतचा निर्णय सध्या घेण्यात येत नाही. बाजारात शेतकऱ्याची लूट सुरू असताना दुसरीकडे सरकार मात्र खरेदी केंद्राचा घोळ घालण्यात मग्न दिसतंय. या राज्यातील खरेदी केंद्र ताबडतोब चालू करून सोयाबीन खरेदीसाठी चालू करायला पाहिजे, कारण गेल्या वर्षीच फक्त दहा ते वीस टक्के शेतकऱ्यांचे सोयाबीन हे खरेदी केलेलं आहे आणि त्यामुळे बाकी इतर शेतकऱ्यांना मात्र स्वस्तात सोयाबीन विकायची वेळ होत आली होती. मग स्वस्तात जर सोयाबीन विकायची वेळ आली असती तर अशा वेळी राज्य सरकार भावांतर योजना चालू करेल का, हाही प्रश्न समोर येत आहे. कारण बाजारात शेतीमालाला हमीभावापेक्षा कमी किंमत मिळत असेल तर शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान टाळण्यासाठी भावांतर योजना राबवली जाते. अशा योजनेचा पहिला प्रयोग मध्य प्रदेशमध्ये दोन हजार सतरा अठरा मध्ये करण्यात आला होता आणि दोन हजार तेवीस ला सुद्धा आपल्या महाराष्ट्र राज्यात भावांतर योजना ही चालू करण्यात आली होती. सोयाबीन, कडधान्य, तेलबिया, मका अशा एकूण आठ पिकाचा समावेश या भावांतर योजनेत केला जाऊ शकतो. मात्र राज्य सरकार हे हमीभावात खरेदी केंद्र जर लवकर चालू केली तर भावांतर योजना द्यायचीच गरज लागणार नाही. त्यामुळे राज्य शासन विनाकारण या हमीभाव केंद्र चालू करण्याची दिरंगाई करत आहे आणि शेतकऱ्यांचे नुकसान करत आहे. कारण सध्या दिवाळीचा सण झालेला असला तरी दिवाळीच्या सणासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री केलेली आहे आणि ते तीन ते साडेतीन हजाराच्या आसपासच विक्री केलेले आहे. कारण सणासाठी हा वर्षातला सर्वात मोठा सण असल्यामुळे या सणासाठी खर्चही खूप मोठा असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना हा सण साजरा केल्याशिवाय गत्यंतर नसते. त्याबरोबरच शेतातील रब्बी हंगामातील पेरणी म्हणा किंवा शेत तयार करणे इत्यादी, बी बियाणे, खते इत्यादीसाठी हे पैसे लागत असतात. अशा परिस्थितीत पैसा लागत असतो, त्यामुळे खुल्या बाजारात या सोयाबीनची विक्री केली जाते आणि ती साडेतीन हजार ते चार हजार रुपयाच्या आसपास विक्री केली जाते. त्यामुळे शेतकऱ्याचे खूप मोठे नुकसान होते. राज्य शासनाने हमीभाव केंद्रे लवकर चालू करावं अथवा आता दिवाळीच्या सीझनमध्ये ज्या शेतकऱ्यांनी हे सोयाबीन विक्री केलेले आहे अशा शेतकऱ्यांना हमीभाव योजना तरी राबवावी अशी शेतकऱ्यातून मागणी होत आहे. धन्यवाद.